नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, बागेमध्ये काम चालू होतं, तेवढ्यातच देवकी वहिनी पण आल्या आणि त्यांचं छोटंसं बाळ पण आलेलं आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन. देवकी वहिनी रक्षाबंधनला येणार आहे उद्या.
म्हण ना, बाय कर ना.
का रे गोल्या, येणार आहे ना उद्या? उद्या येणार आहे ना? हा, बाला येणार आहे ना? तू येणार आहे का उद्या? मामाकडे नाही येणार? मामा कुठे? हा, घास घास कापिते मामा.
मामाला आवाज दे बे.
त्यांच्या घरापासून ते घास कापताना बरोबर दिसतं त्याला, बरोबर लगेच आठवण येते. कुठं कापित आहे मामा घास? कुठं कापित आहे? हा असं.
बाय कर मामी, बाय कर तिकडं, बाय कर, बाय कर, बाय कर मग, बाय.
बाय कर. अजून डाळिंब कच्चे आहे.
बाय कर मग.
कच्चे डाळिंब खातो का? कच्चे कच्चे डाळिंब का? कसं करतो गोल्या असं?
बाय कर मामीला, बाय कर.
छान लागत आहे का? कसे लागत आहे?
छान लागत म्हण, छान.
छान.
आकला बकला म्हणू लाग.
कडू आहे ना? कडू आहे ना? बाय कर.
बाय कर, बाय कर.
उद्या भेटू म्हणा. लय कडू लागलं, लय कडू लागलं, कडू लागलं.
उद्या भेटू म्हणा.
मन मन उद्या भेटू म्हणा.
उद्या भेटू म्हणा.
मन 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 मन.
म्हण दादा.
त्याला तोच दिसतोय त्याच्या.
हा म्हण बेटा. बाय कर, बाय कर, बाय कर सोनू.
मम्मी बाय कर, बाय. बाय.
एक डान्स कर, टँगी टँगी.
बाय कर.
बाय कर, बाय कर. मला भारी आला का मामी पण.
तर हे बघा, आज गाईला इव्हनिंगचा टाईम झाला, त्यावेळेस आम्ही चारा काढून नाही आणला. तर आता बागेतून आलो. आता 6, 6:30 वाजले असतील. तर आता चारा काढायला चाललोय. तर ती किती जोराजोरात ओरडू राहिली, आवाज येतच असेल व्हिडिओमध्ये. तर तेच काम करून घेतो आता पहिले. आणि आज ना दिवसभर मस्त इतकं सुंदर असं शिरळ पडलेलं होतं आणि अंदाज होता पाऊस येईल असं, तसं येईलच असं वाटतंच आहे, कारण की गारवा पण खूप सुटला आहे आणि नाशिकला पण पाऊस जो आहे तो सुरू झाला आहे, त्यामुळे वाटतंच आहे येईल असं. तर आता पहिले गाईला गवत काढून आणतो आणि मग बाकी काही काम नाही. तर आज पिकं पण मस्त डोलायला लागले, नाहीतर त्यांच्याकडे बघवत नव्हतं, पार असे कोमजल्यासारखे होऊन गेले होते. तर आता भारी भारी दिसायला लागले. आज म्हणजे दिवसच भारी वाटला, ऊन नव्हतं तर. आणि आता पण हवा भारी सुटली हवा.
गाय इकडच्या साईडने येते, इकडे तिकडच्या साईडने जायचं, तिकडे येते. तिला वाटतं किती जोरात जोरात घाबरू राहिले. चला पहिले बांध कापून घेतो आता. तर हे बघ आपले जे नेपेरचे बेट होते ते राहिलेले ते कापून घेतो. इथं कापून आहे, इकडे चांगलं आहे ना. तर त्या दिवशी अर्धा राहिलेला, तर आपण तणनाशक मारलं होतं, तर त्या गवताला असं पिवळं पडलंय बघा, जे बेट होते ते. तर ते काही जळालं नाही, पण पिवळं पिवळं झालंय. इकडच्या साईडचं पूर्ण अशी मका बघा किती छान असं डुलतंय आज सगळं पीक. काय हो? अरे बघा सकाळीच फार्ममधले क्लिनिंग करून ठेवली ती गायांची. मध्ये घ्यायचं किती वरडा वरडा करते बघ. तर हे बघा मी आधी एवढं वजन घेऊन आले, लाईट पण लागलं होतं. त्यांनी नेपर पण आणलं थोडंसं तोडून. तर तिला असं वाटतं जाळीतूनच खावं, तेच टाकीत का आधी. असं झालंय तिला, कधी सोडते पण कधी नाही. तिकडं वजं टाकलं लगेच तिकडं वळते, जायचं नाही इकडं. गोळा खायची सवय लागली त्याच्यामुळं लगेच अंगाकडे येतो तो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.